नमस्कार, कसे आहात सर्व? आज आपण सायटिकाच्या दुखण्यावर योगा करणार आहोत. सायटिकाचे दुखणे म्हणजे काय, तर आपल्या कमरेपासून चालू होऊन ते नितंब, पायाच्या तळव्यापर्यंत दुखणे म्हणजे सायटिकाचे दुखणे होय. हे दुखणे सायटिका नाडी दबल्यामुळे चालू होते. सायटिका नाडी ही आपल्या शरीरातील सर्वात लांब आणि जाड नाडी आहे. ही जवळजवळ आपल्या तर्जनीच्या बोटा एवढी जाड असते. म्हणजे लक्षात घ्या, ही नाडी आपल्या शरीरात किती महत्वाची आणि किती महत्वाचं काम करत असेल. ही नाडी आपल्या मणक्याच्या खालच्या भागातून चालू होऊन आपल्या पायाच्या तळव्यापर्यंत जाते आणि आपल्या पायाच्या अनेक मांसपेशींना नियंत्रित करते. आपले पाय, मांड्या, गुडघे, नितंब यांच्यामध्ये संवेदना निर्माण करते. सायटिकामुळे आपल्याला हलक्यापासून ते अगदी तीव्र वेदनांपर्यंत वेदना होऊ शकतात. आपल्या शरीराच्या शक्यतो खालच्या भागामध्ये आणि त्यातले त्यात उजव्या पायामध्ये हे जास्त तर दुखणे दिसून येते. हे अधूनमधून दुखत राहते किंवा मग सतत कधी कधी सहन न होण्या इतपत दुखत राहते. मग त्यामुळे आपल्याला सतत पाय दुखणे, पायाला मुंग्या येणे, पाय सुन्न होणे यासारख्या समस्या निर्माण होऊ लागतात आणि मग त्यामुळे आपल्याला एका जागी उभं राहणे, चालायला कठीण जाऊ शकते. आता प्रत्येक कमरेचे दुखणं हे सायटिका दुखणं असेल असं नाही, तर सायटिका नाडी दबल्यामुळे जे दुखणं चालू होतं त्याला सायटिकाचं दुखणं असं म्हणतात. आता माझं दुखणं सायटिकाचं दुखणं आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी तुम्ही एकदा डॉक्टरांशी कन्सल्ट नक्की करा आणि त्याबरोबरच मी सांगितलेला योगा अभ्यास सुद्धा करा. यामुळे तुम्हाला नक्कीच आराम भेटेल. सायटिकाचं दुखणं कशामुळे चालू होतं, तर मेन तर सायटिका नाडी दबल्यामुळे, herniated disc, spinal stenosis, piriformis syndrome, osteoarthritis, आपल्या मणक्याची डिस्क घासली गेल्यामुळे, आपले वजन जास्त असणे किंवा एका जाग्यावर जास्त वेळ बसून काम करणे, एका जाग्यावर जास्त वेळ बसून काम केल्याने किंवा उभं राहून काम केल्याने याच्यामुळे आपल्याला सायटिकाचं दुखणं चालू होतं. पण योगा अभ्यासामुळे याच्यात तुम्हाला नक्कीच आराम भेटेल. चला तर मग सुरू करूया योगा अभ्यासाला. सर्वात प्रथम तुम्ही योगा मॅटवरती या. योगा मॅटवरती आल्यानंतर दंडासनामध्ये बसायचं आहे. दंडासन म्हणजे सरळ पुढे पाय पसरायचे आहेत, लांब करायचे आहेत आणि पायाचे पंजे जे आहेत, जी पायाची बोटं ते आकाशाच्या दिशेने, पाठीचा मणका ताट. आपले जे हिप मसल्स आहेत ते पूर्णतः बाजूला घेऊन हिप बोनवरती बसायचं आहे आणि सरळ समोर बघा. आता इथे जर तुम्हाला बसण्यासाठी हे अनकम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही नितंबांच्या खाली आपल्या एखादा छोटासा टॉवेल किंवा छोटी पिलो घेऊन त्याच्यावरती कम्फर्टेबल बसू शकता.
याप्रमाणे हा टॉवेल घेतल्याने सुद्धा तुम्हाला खूप आरामदायी वाटेल. आणि सरळ दंडासनामध्ये बसायचं आहे आणि सरळ समोर बघा दंडासन. टॉवेल घेतल्यानंतर सुद्धा जर मला पाठ ताट ठेवायला किंवा कम्फर्टेबल वाटत नाहीये तर तुम्ही हात मागे टेकू शकता आणि सरळ पाठीचा मणका करू शकता. सरळ समोर बघायचं आहे. आणि आता आपण इथे गुल्फ नमन करणार आहोत. गुल्फ नमन, पायाचे पंजे आपल्या शरीराच्या दिशेने खेचायचे आणि परत पुढे याप्रमाणे. श्वास आत, पायाचे पंजे आपल्याकडे, श्वास बाहेर पुढे. आता ज्यांना अगदीच खाली बसता येत नाहीये आणि खाली बसून अँकल मुवमेंट करता येत नाहीये तर तुम्ही खुर्चीवर बसून पायाच्या खाली एखादी पिलो किंवा स्टूल घेऊन त्याच्यावरती आपली टाच ठेवायची आहे आणि तुम्ही पायाचा पंजा मागे पुढे करू शकता. जेवल्यानंतर सुद्धा तुम्ही हे आसन करू शकता. दोन्ही पायाचे पंजे एक सोबतच करावेत असे काही नाही, तुम्ही एकाडे एक सुद्धा करू शकता अल्टरनेट. आणि विश्रांती, रिलॅक्स. हे एवढं केल्याने सुद्धा तुम्हाला सायटिकाच्या दुखण्यामध्ये आराम भेटू शकतो. हे जेवणानंतर सुद्धा जेव्हा आपण 5 मिनिटं बसतो त्या मांडी घालून बसण्यापेक्षा हे दंडासनमध्ये बसून तुम्ही करू शकता. आणि आता आपण पुढच्या आसनाकडे वळूया. टॉवेलचं काम आपलं झालेलं आहे, बाजूला ठेवून द्या. आणि आता आपण बद्धकोनासन करणार आहोत. पायाचे तळवे एकमेकांना टच, पाय दोन्ही प्रणाम मुद्रेत, पाठीचा मणका ताट. तुम्हाला शक्य पाय शरीराच्या जवळ घेणं शक्य नसेल तर पाय तुम्ही शरीराच्या लांब सुद्धा ठेवू शकता. आणि पायाच्या बोटांना पकडायचं आहे. पायाच्या बोटांना पकडणं शक्य नसेल अँकलला सुद्धा तुम्ही पकडू शकता. सरळ समोर बघा, श्वास आत श्वास बाहेर, जमिनीच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करा. आपल्या पायांच्या दिशेने आपली छाती न्या. शक्य होईल तिथपर्यंतच खाली जा. पाठीचा मणका ताट ठेवा आणि सरळ खाली पायांच्याकडे बघत राहा आणि लांब आणि खोल श्वास घ्या. पूर्ण मांडीमध्ये, जांघांमध्ये, हिप जॉईंटमध्ये आपल्या स्ट्रेस जाणवेल तुम्हाला. ज्यांना सायटिकाचं दुखणं आहे त्यांना एवढं सुद्धा करणं खूप अवघड जाईल.
श्वास आत, सावकाश वरती या. श्वास बाहेर, परत सुखासनामध्ये बसा. विश्रांती. आता सुखासनामध्ये बसल्यानंतर आपली उजवा पाय आहे तो तुम्ही डाव्या पायाच्या मांडीवरती ठेवू शकता. ज्याप्रमाणे आपण पद्मासन, अर्ध पद्मासन घालतो त्याप्रमाणे. आणि आपला डावा हात शरीराच्या मागे टेकवा. श्वास आत, आपला उजवा पाय पायाचा गुडघा वरती उचला, शक्य होईल तिथपर्यंत. श्वास बाहेर, परत जमिनीच्या दिशेने, आत बाहेर. याप्रमाणे तुम्ही 5 ते 10 वेळा करू शकता. एकदम सावकाश करा, शरीराला आपल्या कोणताही त्रास देऊ नका. आणि विश्रांती. आता डाव्या पायासोबत डाव्या पायाचा पंजा आपल्या उजव्या पायाच्या मांडीवरती, उजवा हात शरीराच्या मागे, जेणेकरून आपला पाठीचा मणका जो आहे तो ताठ होईल. श्वास आत बाहेर, आत बाहेर, चालू राहू द्या. आणि विश्रांती, रिलॅक्स. सुरुवातीला तुम्ही 1-2 वेळा सुद्धा करू शकता, 5 वेळा, 10 वेळा, जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्यानुसार तुम्ही संख्या वाढवू शकता. दोन्ही पायांनी करायचं आहे. आता बालासनामध्ये जायचं आहे. वज्रासनामध्ये बसा. त्यासाठी दोन्ही पायांचे अंगठे एकमेकांना टच, आपले नितंब दोन्ही टाचांच्या मध्ये, आणि एक श्वास आत, श्वास बाहेर. शक्य तेवढे आपले हात पुढे न्या आणि आपलं कपाळ जमिनीला, योगा मॅटला टेकवण्याचा प्रयत्न करा. जर आपलं कपाळ योगा मॅटला टेकत नसेल तर तुम्ही दोन्ही हातांच्या मुठी बनवा आणि त्याच्यावरती कपाळ तुम्ही आपलं ठेवू शकता. आणि इथे सुद्धा लांब आणि खोल श्वास घेत राहा. श्वास घेऊन सावकाश वरती या, श्वास बाहेर, विश्रांती. आता परत आपल्याला दंडासनमध्ये बसायचं आहे.
पाय सरळ समोर, पायाचे पंजे आकाशाच्या दिशेने, पाठीचा मणका ताट, छाती खुली. आणि आता आपला डावा पाय जो आहे तो गुडघ्यातून फोल्ड करायचा आहे आणि आपल्या उजव्या पायाच्या बाहेरच्या बाजूला ठेवायचा आहे आणि पायाचा पंजा 90 डिग्री राहील. उजव्या पायाचा पंजा घेऊन मागे घ्यायचा आहे आणि आपल्या डाव्या पायाच्या नितंबाच्या तिथे टाच टच झाली पाहिजे, डाव्या पायाच्या नितंबाला इथपर्यंत ठेवायचा आहे. मी दाखवते तुम्हाला याप्रमाणे. आणि हा सरळ उभा असेल आणि 90 डिग्री पायाचा पंजा. आणि आता आपला उजवा हात आहे, डावा हात पहिल्यांदा शरीराच्या मागे ठेवा, उजवा हात डाव्या पायाच्या बाहेरच्या बाजूला आणि कोपर डाव्या पायाच्या गुडघ्याच्या तिथे. आणि डावीकडे मागे बघा, शक्य असेल तर खाली डाव्या पायाच्या अँकलला पकडा, शक्य नसेल तर हात कोपरापासूनचा हात सरळ वरती आणि हाताची बोटे खुली आणि मागे बघा, शक्य होईल तिथपर्यंत श्वास घेत राहा, चेहऱ्यावर स्मित हास्य. आपल्या डाव्या पायाच्या हिप जॉईंट पासून आपल्याला स्ट्रेच जाणवेल. श्वास आत, मान सरळ, श्वास बाहेर, रिलॅक्स. हात आणि पाय रिलॅक्स. परत आता उजवा पाय जो आहे पायाचा पंजा डाव्या पायाच्या बाहेरच्या बाजूला गुडघ्याच्या आणि 90 डिग्री पायाचा पंजा ठेवा. डाव्या पायाचा पंजा उजव्या पायाच्या नितंबाच्या बाजूला. आपली टाच जी आहे ती उजव्या पायाच्या नितंबाला टच झाली पाहिजे. आणि आपला उजवा हात जो आहे तो शरीराच्या मागे, डावा हात उजव्या पायाच्या गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूला, कोपर आपलं, आणि हात सरळ वरती, हाताची बोटे खुली, किंवा तुम्ही अँकलला सुद्धा पकडू शकता आणि सरळ मागे उजवीकडे बघा. श्वास घेत राहा. आपल्याला पूर्णतः जॉईंट पासून ते गुडघ्यापर्यंत, हिप जॉईंट पासून ते गुडघ्यापर्यंत स्ट्रेच जाणवेल. अर्धमत्स्येंद्रासन याप्रमाणे सुद्धा हात सरळ वरती ठेवून तुम्ही करू शकता. श्वास आत सरळ समोर, श्वास बाहेर, विश्रांती, रिलॅक्स. सुखासनामध्ये बसा. आणि आता आपल्या पाठीवरती झोपायचं आहे.
पाठीवरती झोपल्यानंतर गुडघ्यातून पाय फोल्ड करा दोन्ही सुद्धा आणि आपल्या शरीराच्या एवढे जवळ आणा की आपले टाच जे आहे ते आपल्या हातांच्या मधल्या बोटाला टच होईल. पाय सरळ, गुडघे सरळ आकाशाच्या दिशेने. आणि आता आपण सेतुबंधासन करणार आहोत. श्वास आत, कंबरवरती उचला, शक्य होईल तिथपर्यंत. पोट आतच खेचून धरा, पोट वरती उचलायचं नाही, आपल्याला फक्त कंबरवरती उचलायचे आहे. नाभी आतमध्येच राहील. श्वास घेत राहा. एक श्वास आत, श्वास बाहेर, विश्रांती. जर तुम्हाला जास्त वेळ वरती उभं सेतुबंधासनची स्थिती घेण्यासाठी अवघड वाटत असेल तर तुम्ही वरती खाली आपली कंबर करू शकता, बाहेर, श्वास आत बाहेर, याप्रमाणे 5 ते 10 वेळा तुम्ही करू शकता. आणि बाहेर विश्रांती, रिलॅक्स. पाय आपले गुडघ्यातून फोल्डच राहतील. आणि आता आपल्या डाव्या पायाचा अँकल जो आहे तो आपल्या उजव्या पायाच्या मांडीवरती घ्यायचा आहे, गुडघ्याच्या तिथे. ज्याप्रमाणे आपण चेअरवरती बसल्यानंतर पाय एकावरती ठेवतो त्याप्रमाणे. आणि एक हात आपला दोन्ही पायांच्या मधून जाईल, एक हात उजव्या पायाच्या बाहेरच्या बाजूने. उजवा पाय वरती उचला छातीच्या दिशेने आणि आपल्या हातांच्या बोटांना एकमेकात गुंफवा आणि उजव्या पायाच्या मांडीला पकडा. आणि आपल्या उजवा पाय जो आहे आपल्या छातीच्या दिशेने खेचा. श्वास घेत राहा. आपल्या डाव्या पायामध्ये आपल्याला स्ट्रेस जाणवेल. सुप्त कपोतासन. सायटिकाच्या दुखण्यासाठी हे एक उत्तम आसन आहे. एक श्वास आत, श्वास बाहेर, विश्रांती. आणि आता डावा पाय खाली, उजवा पायाचा अँकल डाव्या पायाच्या मांडीवरती गुडघ्याच्या तिथे. एक हात आपला दोन्ही पायांच्या मधून, एक हात डाव्या पायाच्या बाहेरच्या बाजूने आणि डाव्या पायाच्या मांडीला पकडा आणि आपली डावे पाय छातीच्या दिशेने खेचा. पूर्णतः हिप जॉईंट पासून आपल्याला पायाच्या तळव्यापर्यंत अगदी स्ट्रेच जाणवेल. श्वास घेत राहा.
एक श्वास आत, श्वास बाहेर, विश्रांती, रिलॅक्स. पाय सरळ योगा मॅटवरती. आपले हात जे आहेत ते डोक्याच्या दिशेने वरच्या बाजूला न्या आणि आपल्या शरीराला आता खेचायचं आहे. कमरेपासूनचं शरीर खालचं शरीर, कमरेपासूनचं खालचं शरीर खालच्या बाजूने खेचा आणि कमरेपासूनचं वरचं शरीर वरच्या बाजूने. पूर्ण शरीराला स्ट्रेच द्या. श्वास घेत राहा. आळस आल्यानंतर आपण जसं ताण देतो त्याप्रमाणे आळस काढण्यासाठी खालचं शरीर खालच्या बाजूने खेचा आणि वरचं शरीर वरच्या बाजूने. आणि विश्रांती, रिलॅक्स. दोन्ही हात शरीराच्या बाजूला. 10 सेकंद डोळे बंद करून या स्थितीमध्ये थांबा. आणि आपल्या उजव्या शरीराच्या उजव्या बाजूवरती वळा आणि उठून सुखासनामध्ये बसा. डोळे उघडू शकता. आशा करते या योगासनांच्या अभ्यासाने तुमच्या सायटिकाच्या दुखण्यामध्ये नक्कीच आराम भेटेल. मला तरी सायटिकाचं दुखणं नाहीये, त्यामुळे मला त्याच्या वेदना माहीत नाहीयेत, पण ज्यांना या वेदना होतात त्यांना दंडासनामध्ये बसणं किंवा छोटे छोटे आसने सुद्धा करणं, स्ट्रेच करणं सुद्धा खूप अवघड जातं. हे मी माझ्या मित्रपरिवारामध्ये बघितलेलं आहे. तर तुम्ही नक्की ज्यांना ही समस्या आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करू शकता, त्यांची थोडीफार व्हिडिओ शेअर करून मदत करू शकता. या आसनांच्या मुळे नक्की सायटिकामध्ये तुम्हाला आराम भेटेल. आराम मिळाला का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतरांना सुद्धा त्याचा फायदा होईल. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये, तोपर्यंत नियमित योगा करत राहा. नमस्ते.